तर आता वाजले ते म्हणजे सहा. उठून आंघोळ झालेली आहे, देवपूजा केलेली आहे. तर बाहेर अगरबत्ती लावायची. थंडी वाजते. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत.
आज
आता आम्ही चाललोय कुठं? महालक्ष्मी. कोणत्या दिले?
महालक्ष्मी आणि
महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक. जरा आमचे मेंबर कमी आहे दोन, तरी पण चाललो. आई गेल्या वाटतं आतमध्ये. चलो ट्रेनने.
हा हॅलो, चला आलो तुमच्या इथेच येतोय. हा चला.
चला, वाजलेत पावणे नऊ आणि आम्ही मानखुर्द.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग.
हा,
बोला गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग.
आम्ही दिसलो नाही. हाय.
दिसलं दिसलं.
हो.
सगळे नवीन मेंबर आहेत या वेळेला. इथं मानखुर्दवरून कुर्ला आणि कुर्ल्यावरून
माझ्यासाठी जिना सांगावं कुठे मी नाही, मला नाही येत.
चला ना, आम्ही हात पकडतो. देवा,
नाही नाही, मला भीती वाटते.
कुर्ल्यावरून परेल ना?
हा परेल.
परेल आणि परेलवरून
मा लोअर परेलला जाऊन महालक्ष्मी पकडायची.
महालक्ष्मी. मी पहिल्यांदाच चाललंय ट्रेनला, बघूया कसं होतंय आता.
मंदिरात जाणार.
नवीन सगळे मेंबर आहेत पण छान आहेत, मस्त ओळख झाले आहे ना. आता येतात की नाही?
हो जावा तुम्ही, मी घेऊन येते त्यांना. चला इथे ठेवा, पाय पडूया.
कबुतरांना खाना देताय? द्या द्या. आलो तर मी महालक्ष्मी मंदिर मध्ये. इथं नाही, अजून पुढं आहे, अजून पुढं आहे ना. आता चाललो महालक्ष्मी मंदिर मध्ये. चलो चला, इथं सगळे नाश्त्याची सोय आहे इकडं आणि आम्ही सरळ आलेलो आहोत. नाहीतर गेल्या एकदा आलेलो तेव्हा इकडून आणलेली आम्ही. आणि इकडे आहे मंदिर. चलो,
आणि त्यांना मी आवाज दिला.
ते मंदिर. फुलं बघ किती मस्त दिसतात. फुलं बघा ना किती मस्त फुललीत ना. चला सगळ्यांनी मस्त घेतलेले आहेत फुलं.
कसं कसं बी आपण एक एक जर काढलं ना सगळी पाठवून द्या. एक यांच्याकडे तुम्ही दोन्ही टायमाचे टनचं पाठवून देते मला.
आता इथून व्हिडिओ बंद असते. हे किती मस्त घंट्या लावल्यात बघा आतमध्ये.
नमस्ते.
पुरे इथं अशा घंट्या लावलेल्या आहेत बघा मस्त. चलो आता मंदिरात मंदिरात आता शूट करता येतील का नाही काय माहिती, कारण शूट अलाउड नसते त्याच्यामुळं. चला.
हो चला पुढे या.
हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी रिस्क घेतली, म्हणजे व्हिडिओ बनवला. आता काय माहिती किती दिसले नाही दिसले. तुम्हीसुद्धा आता याच्यामध्ये दर्शन घ्या महालक्ष्मीचं, महालक्ष्मी देवीचं मुंबईच्या. आता कोल्हापूरला कधी जाता येईल बघूया, पण याच्यात एवढं स्पष्ट नाही दिसलं तरी पण.
तरी आज असं वाटलं गर्दी नाही.
कसं दर्शन झालं सांगा?
छान झक्का इथे मस्त छान झालं, मस्त झालं.
झक्कास.
गर्दी नव्हती, काही नव्हती, छान होते, मस्त छान दर्शन झालं आणि खूप जवळून दर्शन झालं असं बोला.
मस्त, बिलकुल गर्दी नाही, कायच नाही. दोन शूटिंग करताय, शूटिंग करताय. उद्या गर्दी असणार, उद्या गर्दी असणार. थांबा, या इकडं फोटो काढते,
हाय
फोटो काढते.
हा फोटो काढा. मेघना पुढे बघ.
माझ्या हाताला काहीतरी लागलंय ना.
चलो, तर इथं देवीच्या साड्या लावलेल्या आहेत, तुम्हाला पाहिजे तशा घेऊ शकता आहे ना.
कुठे गेले बघा ना. हा बघा घ्यायचे
प्राईजला आहे ना, प्राईज लावणार आणि मग त्यानुसार घेऊ शकता.
चांगले हो.
मस्त आहेत, छान वाटते. कलर बघा छान आहे. छान साड्या आहेत इथं देवीच्या आणि प्राईस सुद्धा कमी आहे ना. एवढी प्राईस नाही लावली, खूप मस्त.
अडीचशे पासूनच्या स्टार्टिंग बघा तुम्हाला कुठली आवडली.
हम्म, यांनी काढलेली तर ती साडेतीनशेला होती, छान होती. मस्त साड्या आहेत आणि प्राईस सुद्धा कमी आहे.
हो त्या नऊवारी आहेत.
आपल्याला पाहिजे तर आपण घेऊ शकतो असं आहे. आता आमचा इथं नाश्ता टाइम चाललेला आहे. मस्त नाश्ता करायला लय आवाज येतो इथं. आता नाश्ता करणार मस्तपैकी. आता महालक्ष्मीवरून निघालो मस्त काहीतरी चटर पटर खाऊन आणि आता चाललो हाजी आली ना. चालत चालत दहा मिनिटाचा रस्ता आहे. बघूया, पहिल्यांदाच चाललोय, बघू पोचल्यावर दाखवतो हाजी अलीचा. आणि मग सिद्धिविनायकला जायचंय. चलो आलो हाजी अली. मस्त मस्त बुट आहेत. पहिल्यांदा बघू कसं आहे ते आतमधून.
तिथे ट्युशन आमच्या मंदिरात जातो
इकडून आहे ना.
आम्ही एक फुल घेतला तरी बस होतो.
अहो पण वाट लावले ना समुद्राची, समुद्राची वाट लावले.
समुद्राची वाट.
हाय गाईज, आता आम्ही आलोत हाजी अली.
आजी आली, आजी आली तू, आजी आली,
हाजी अलीच
आजी आलीला पाणी.
आणि हाजी बाबूच.
दीदी दीदी फोटो निकालेंगे ना. अहो दाखवले माझं नवरा सलाम अलैकुम.
पाणी बिणी कायच नाही एवढं आहे ना,
नाही नाही पहिल्यांदा आम्ही
पण सुकलंय पुरं असं जसं असंच आपलं आलंय.
आम्ही एक वर्ष आलेलो ना, आम्ही एक वर्ष इथपर्यंत पाणी असायचं.
पाणी नाही बिलकुल सुकलंय. चालत जाऊ शकतोय खाली.
हा लाटा येतात ना माहिती सुकलंय पाणी
हा चालत जाऊ शकतोय खाली.
हो.
सुकलंय.
दगडात बसून फोटो काढायचे.
हा हो नंतर काढूया.
लेडीज गँग
आपण असं करत करत नाही इथे अकरा वाजले.
हाय, चालत खाली जाऊ शकतोय.
ए हाय करा, हाय करा हाय.
हो, आम्ही नाही दिसलो याच्यात.
हो आम्ही
दिसल्या दिसल्या दिसल्या.
हाय.
आता जाणार समुद्रात खाली.
कशा समुद्राची लाटा पाहिजे होते खाली जाणार आहोत आम्ही.
हा खाली जाणार आहोत आता आम्ही.
हा हा फोटोज काढणार आम्ही.
दर्शन झाल्यावरती हा?
देखिए, हम लोग आए हैं,
हा
चालू करू ना, मी पण दिसली पाहिजे ना.
हम सिक्स फ्रेंड है.
घूमने के लिए आए, बच्चे लोग को घर पे छोड़ के.
हाँ, हमारे यहाँ पार्टी चल रही है.
नहीं नहीं नहीं, दर्शन चल रहे हैं अभी.
दर्शन चल रहे हैं.
दर्शन होने के बाद हम पार्टी करने वाले हैं.
हाँ.
आ जाइए और ज्वाइंट हो जाइए.
एन्जॉय
जॉईन हो जाइए.
नहीं नहीं नहीं, अभी नहीं, वो अभी नहीं, बाद में, बाद में, बाद में.
थोड़ा थोड़ा इधर बैठ के बैक मारेंगे.
चॅनल आहे काय आहे? असंच असंच
नाही, चॅनल आहे.
आहे कोणतं चॅनल आहे?
हा, मस्त हा.
हे बघ, या दोन दगडांवर.
हा, या चला.
त्यांना इकडे घ्या. सांभाळून चाला.
हो हो, तेच घसरायला होतंय.
तुम्ही आपलं बघून चाला, दुसऱ्याला नका आवाज. होय, एक काढा ना.
इकडं मस्त पाणी,
फोटो काढायला लावा त्याला.
थंड वाटतंय ना?
जाऊ का मी पुढे? तुमचा काढायचंय. नाही नाही, एकाने दहा करा, एकाने पाच दाखवा.
हा, चला चला, वेगवेगळे पोज, वेगवेगळे पोज दाखवा.
हा, दीड हजार, दीड हजार.
हा, दीड हजार, दोन हजार, चार हजार, पाच करोड, दहा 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 करोड, दस करोड.
हो, जाऊन आलो आता.
फोटोसाठी पोज चालले तिकडं. आणि हा कॅमेरामॅन आमचा. चला, काढा काढा लवकर.
हा, काढा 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 लवकर.
हा, हे चला.
एवढं हे करायला लागलीस का? तिकडं का उभी राहायला लागली?
मेघना, इकडे ये.
फोटो काढायचे ना, एक एक जणीचं काढते ना
फोटो सेक्शन. काय करताय? व्हिडिओ करताय? हा, व्हिडिओ.
व्हिडिओ.
आता आलेला आहोत सिद्धिविनायक मंदिरामध्ये. गर्दी आहे अजून. चला बघू आतमध्ये कसं दर्शन भेटतंय. काम चालू आहे बोलतात, बघूया. मोरया. बघा सिद्धिविनायक मंदिर आता बाहेरूनच ही एवढी अशी लाईन लागली,
सकाळीच यायचं.
खूप मोठी लाईन आहे. त्याच्यामुळं आम्ही मुखदर्शन घ्यायचं ठरवलंय.
दोन दोन सकाळी, हा सकाळी.
व्ही लोकच आहोत आपण.
पण चालायला लागली थोडं
अं, चला आता मुखदर्शन घ्यायचं आहे आणि निघायचं घरी. एकदम थकल्यासारखं झालंय बाबा, खूप बेकार गर्दी, खूप डेंजरवाली गर्दी. आता या काय घ्यायला चालल्यात दुकानामध्ये? आता काय घेतात काय माहिती. हो, मूर्तीला सिंदूर लेपन चालू आहे, त्याच्यामुळं असं दर्शन बंद आहे आणि मुखदर्शन चालू आहे असं काहीतरी आहे. तरी पण गर्दी आहे खूप. चला, आता आलोय दादर मार्केट, फुल मार्केट.
चार देते.
कितीला देते? पन्नासचे चार.
आधी विचारा परत.
आ- आणि मोगऱ्याचा कसा मीटर? मोगरा कैसा मीटर? हा, दो सौ का चार. चल बाई, मला ते कोणाला दुसऱ्याला द्यायचं ते फुलं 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 कशी किलो? पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो. गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी. गजर गजरे महाग आहे थोडस. कसा मीटर? शंभर रुपयेच, शंभर रुपयेच.
कसं आहे?
सौ का एक मीटर.
एवढे पाच
पन्नास रुपये पाव. गुलाब साठ रुपये पाव आणि ही फुलं आहे ते पन्नास रुपये पाव. डेंजर महाग आहे. गर्दी बघा फुल मार्केटला, गर्दी गर्दीच गर्दी. चला बाबा, आलो घरी. पहिला तू तोंड धुतला आणि कानात वगैरे काढला. आता मी थोडंसं जेवते. खिचडी भात घेतलेला आहे, आईने बनवलं. जेवते. आज एवढं थकायला झालं ना, खूपच बेकार थकायला झालं आणि थोडासा आराम करणार, त्याच्यानंतर मग बघायचं काय बनवायचं काय नाही ते. पहिला थोडा जेवते आणि आराम करते. चला तर वाजले संध्याकाळचे साडेसात. गौरांशी तर अभ्यासाला घेतलंय त्याला, कारण आज शाळेत गेला नाही तो, सोडायला कोणच नव्हतं, त्याच्यामुळे आईने सोडला नाही.
हे कोल्लबड कोल्लबड
अंगणवाडीत बसलेला तो एक वाजेपर्यंत. आम्हाला यायला काहीतरी साडेतीन चार झाले, चार वाजले म्हणून मग. आणि भाऊ आणि बाया बाबासुद्धा बाहेर गेलेले, मग त्यांना सोडता नाही आलं. तर आलो, जरा आराम केला आणि थांब जरा, आणि थोडंसं फोनमध्ये टाइमपास केला. आणि केसांचा एवढा गुंता झालेला, बापरे, खूप म्हणजे खूप गुंता झालेला.
चलाना है बैरू मेरे में गाना है बैरू.
आता गुंता काढला. ए गप.
आणि मग आराम करून झाल्यावर जरा भाकरी बनवल्या.
अते
त्याच्यानंतर मग कपडे धुवून घेतले. ए त्याच्यावर नको करू गौरांश, नाही ऐकत ना, थांब बस तिथं.
काही
त्याच्यानंतर दिवाबत्ती केली घरातली, मंदिरातली, आणि येऊन मग ते केसांचा गुंता काढला. आता गौरांचा अभ्यास घेते. आई तिकडे शिमला मिरचीची भाजी काहीतरी काहीतरी बनवतात, पनीर आणि शिमला मिरचीचं. तर गौरांचा अभ्यास करते एका साईडला, कारण टीचरांनी अभ्यास पाठवला आहे. मग तो त्याला लिहायला देते. आणि तू इकडं चल,
यो जुन्या ब्रश यो यो जुना ब्रश
ठेव ठेव ना ठेव ना, मी साफ केलंय, तू जा इथनं. ते डोकं फिर करते. हे सुद्धा काहीतरी प्रमोशन आहे त्यांचं, तर त्यासाठी गेलेत.
तू पण माझं डोकं करते.
तर आता जास्त बडबड नाही करत, एकदम खूप दमल्यासारखं झालं आहे.
ए तू पण माझं डोकं करते.
काल तिकडचं पोषण केलं, आता इकडचं पोषण करते.
एक इकडचे पोचन, अरे
यांचं किती किती नीट ठेवलं तरी आहे तसंच असते. गौरांश गप्प बस.
इकडचे पोचन
म्हणून आता एक करून घेते, तोपर्यंत गौरांचा अभ्यास लिहिल. काय आता शूट करायला भेटणार नाही, कारण गौरांचा अभ्यास फोनमध्ये आला थोडा, त्याच्यामुळं मग त्याला ते द्यायला लागलं. तर चला भेटू नंतर.
तीन पैसे.
तर झालेला आहे कपाट खालचा करून, दोन कप्पे आणि एक परकर आहेत माझे, ज्यांना जरा वास येते कुबट कुबट असा. उद्या आ उन्हामध्ये बोला,
म्हणाली हे म्हणाले जेवण घे गरम तो बसला तिकडे जेवायला वाढून जाऊन.
उद्या ना उन्हामध्ये टाकीन. आले मी, परकरांना वास यायला लागला.
कसला ग पाणी कुमट ठेवून ठेवून हा जरा उन्हामध्ये टाक पण टॉयलेटला जातो.
ठेवून ठेवून ते उद्या आता उन्हामध्ये टाकते, म्हणून जरा आता रश्शीवर टाकते. बोललं थोडासा जाईल वास म्हणून, आणि मग उद्या उन्हात टाकेल चांगलं. कधीपासून साफच नव्हता केला कपाट, मग राहिलेलं दोन जरा हे झालेत असे बुरशी लागल्यासारखे, म्हणून ते जरा बाजूला काढून धुवायला टाकलेत. आणि मॅक्सी वगैरे खराब झाले ती जरा आता पुसणीला लावते. आता काय काय ना काय कपडे लागतातच आम्हाला. तर आता जेवून घेते. वाजलेत आठ आणि मग असे तोंड धुतेला तसाच आहे. आठ वाजलेत, आता जेवून घेते पटकन. आणि यांचा तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे, ती मी उद्या सांगेल तुम्हाला. नक्की उद्याचा ब्लॉग बघा, कशी वाटली ते तुम्हाला नक्की सांगा. आणि ती न्यूज मला उद्याच्या व्लॉगमध्ये समजेल, आज नाही सांगणार मी. तर उद्याच्या व्लॉगची वाट बघा. चलो चलो आता भांडी वगैरे घासून झाले, आता झाडू मारून घेते. झाडू नाही, हार बनवते उद्यासाठी मंदिरात. इथं एक असं तर दोन हार बाकी आहेत बनवायचे. आता फुलं आणलेली आहेत त्यांनी. एकीकडं पन्नास रुपये अर्धा होतं, एकीकडं पन्नास रुपये पाव होतं. अशी फुलं होती. आता एका साईडला बसते हार बनवायला इकडं.
हे बघा, यांनी आणले तसे फुलं. तर आता हार बनवून घेते आणि आजचा व्लॉग हा इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि मस्त एन्जॉय केला आम्ही. आजची जी आमची सफारी किंवा सवारी होती ती खूप मस्त वाटलं. चलो, बाय बाय.